नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 18 महिन्याच्या DA एरियरवर केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार खुश खबर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, जानेवारी महिन्यात केंद्र सरकारने 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. तर त्यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना 18 महिन्याच्या महागाई भत्त्याच्या बकाया रकमेसाठी आशा वाढली आहे. तर मित्रांनो, दरम्यान सरकारकडून संसदेत पुन्हा एकदा या भत्त्याबाबत स्पष्टीकरण देण्यात आले आहे. तर मित्रांनो, केंद्र सरकारने कोविड-19 महामारीच्या काळात रोखलेल्या 18 महिन्याच्या महागाई भत्ता म्हणजेच DA आणि महागाई राहत म्हणजेच DR ची बकाया रक्कम जारी करण्याचा निर्णय घेतलेला नाही. तर केंद्राच्या अर्थ मंत्रालयाने संसदेत लेखी उत्तर देऊन या संदर्भात स्पष्टता दिली आहे. तर मित्रांनो, लोकसभेत लेखी प्रश्नाला उत्तर देताना अर्थ मंत्रालयातील राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सांगितले आहे की महामारीच्या काळात सरकारी वित्तीय ताण कमी करण्यासाठी DA आणि DR च्या 3 हप्त्यांवर रोख लावण्यात आली होती आणि ती रक्कम जारी करण्याचा कोणताही विचार नाही. तर मित्रांनो, मंत्र्यांनी DA arrears जारी न करण्याचे कारण सांगताना स्पष्ट केले आहे की 2020 मध्ये महामारीमुळे झालेल्या प्रतिकूल आर्थिक परिणामामुळे सरकारवर मोठा आर्थिक ताण आला होता. तर कल्याणकारी उपायांसाठी लागलेल्या निधीमुळे आर्थिक बोज वाढल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला. तर सपा खासदार आनंद भदौरिया यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना अर्थ मंत्रालयाने ही माहिती दिली आहे. तर मित्रांनो, सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना DA आणि DR 7व्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार 53% दराने मिळत आहे. तर केंद्र सरकारने अलीकडेच 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मान्यता दिली आहे. तर हा वेतन आयोग पुढील वर्षीपासून लागू होण्याची शक्यता आहे. तर त्याआधी DA मध्ये 2 वेळा वाढ होऊ शकते. तर जानेवारी महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि पेन्शनधारकांच्या भत्त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली आहे. तर या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या सुमारे 50 लाख कर्मचाऱ्यांना आणि 65 लाख पेन्शनधारकांना फायदा होणार आहे. तर स्मरणीय आहे की 7व्या वेतन आयोगाची स्थापना 2014 मध्ये झाली होती. तर त्याच्या शिफारसी 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आल्या होत्या.
तर सातवा वेतन आयोगाचा कार्यकाळ 2026मध्ये समाप्त होणार आहे. तर 2025मध्ये नवीन वेतन आयोगाच्या स्थापनेसाठीची प्रक्रिया सुरू होणार आहे, जेणेकरून सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ संपण्यापूर्वीच नव्या शिफारसी प्राप्त होऊन त्यांचा आढावा घेता येणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.